1 2 3.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा आपला ब्लॉग आज आम्ही गाडी आणायला चाललो. तर चला बघा आणि कंटिन्यू माझ्या ब्लॉगमध्ये, तर लय मजा येणार आहे. तर चला शोरूमला डायरेक्ट, म्हणजे पहिले दिदी यांची तर जाऊ. बावन्न गाड्या यांच्या आहेत. तर चला दाखवते तुम्हाला गाडी कशी आहे ती. तर चला गाईज, आता आम्ही आलो शोरूमला गाडी बघायला. तर तुम्हाला ते बघ, ते बघ, ताई नको जाऊ, ताई नको जाऊ. कुठे चालली, कुठे चालली? हे बघ कोण आहे. अरे पुन्हा होईल. हे नाही, त्या ताई नाही जायचा. कोण आहे? येऊ येऊ, कोण आहे, कोण आहे? गाईच तर लवकरच हे करतो आणि मग नंतर भेटतो तुम्हाला. तर चला, पेपर रेडी होता आणि साहेब मारताना ते बघा.
आपला गावाचा आता इथे बघा, आपला नंबर आहे गाडीचा, गाडीच्या नंबरवरती जीपेवरती जाऊन
तर काम चालू आहे इथे. चला ए बाई ना,
ये ये बघ, याला ठोकलीत ना इथे.
गाडी आपली इथे आहे, रेडी आहे. आणि सगळं पेपर अख्खा झालेला आहे गाडीचा. गाडी नेक्साची गाडी आहे. तुम्हाला लवकर आता दाखवीन लवकरच. पहिले शॉर्ट व्हिडिओ घेऊ, म्हणजे काय बोलतात त्याला ते व्हिडिओ ना आपले सिनेमॅटिक व्हिडिओ घेऊ आणि तुम्हाला दाखवते नंतर डायरेक्ट ओपनिंग करताना. सिनेमॅटिक पहिले घेते व्हिडिओ, मग भेटते तुम्हाला. तर चला तर घेते गाडीला. तर चला बघूया आपल्या गाडी नाही तर बघूया ते.
चला तुम्हाला डायरेक्ट. ए मितांश, काय पाहिजे तुला? ए मितांश, पिते बघ कसा. ए मितांश, ए मितांश, नको नको, जरा ते घ्यायचं. मितांश, ती बघ, बुम बघ, बुम ती बघ, चल. ए, बाबा सगळी दिली. मितांश, ए गुंगात असतंय. ऐकर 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 ऐकर. ए मितांश, ऐकर. मितांश ये. ए मितांश, ऐकर ऐकर. ए ऐकर ना. नको, ठेव ठेव. नाही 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 नाही, काही नाही केला, काही नाही केला. सोरा पाटील.
Congratulations and celebration when I tell everyone that you're in love with me.
आरबीर घेताना आणि उघड बिघडलं असतं तर. इथं बघा, इथं बघा, इथं बघा, भाऊ भाऊ.
Walk into my heart. Congratulations and celebration when I tell
कर कर. ओपनिंग झालेली आहे गाडीची, तर बघू शकता तुम्ही. बघा,
काढूया आपण.
फॉन्ट्स फॉन्ट्स
या ना मॅडम,
प्रणवी भाऊ, भाऊ आणि ताई, मितांश आणि पृथ्वीराज.
सगळेजण जा. ए ब्लॉग
राव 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 राव.
जा जा, मी तुझा घेते, जा. हा जा.
थांबा थांबा, मी बसू का दया?
नंबर दिसू देत फक्त. सर फोन घ्या ना मागे थोडा. सर सर मी फोटो पाठवतो.
तर गाईज, इथं फोटो पण काढून झालेले आहेत आणि आता गाडी काढताना अजून एक हे करायचं आहे. बापा चला.
दादा माझा काढ. दादा माझा काढ.
बाबा बाबा, हे गाडी बाहेर काढताना आणि तर चला, फोटो नाही चांगलं घेतलं मी, काय बोलू ते अरे हे दृष्टीचं फोटो चांगलं नाही घेतलं काही.
आता इथं गाडीचं पूजन करायला बाहेर आणली गाडी आणि यांची अजून एक डिलिव्हरी आहे म्हणून गाडी बाहेर आणली पूजन करायला. तर चला पूजन करून घेऊया. ते आता गाड्यांना हार घालतात. बघा आलो आलो. दीदी कॉंग्रॅच्युलेशन,
Thank you.
Congratulation ताई.
Thank you.
भाऊ भाऊ कॉंग्रॅच्युलेशन. हार घालताना गाडीला आणि इथं पूजन चालू आहे आता, म्हणजे चालू करू. दोन गाड्या आहेत, हार घालताना. आता बघा रणवी कॉंग्रॅच्युलेशन. मिलव कायला
ते बाप्पा केला बघ.
मिलव, हात हात मिलव असा ना का.
झाला. Okay okay.
तर गाईज आता पूजन चालू केलं आहे, तर बघा. आणि गाडी बघू शकता, फॉन्ट्स का काय, फॉन्क्स गाडीची नाही, गाडी एक नंबर आहे, 5 सीटर आहे. 11 लाख गाडीची प्राईस चालू आहे. आणि भाऊ पण आला ना, चला भाऊ कॉंग्रॅच्युलेशन, तुम्ही राहिलो नाही भेटला. ओके.
ए
मी पण येते.
काय आहेस ब्लॉगमध्येच आहेस तू पण बस. ए मित्रांश ऐकर आहे ऐकर आहे ऐकर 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 आहे.
हाय हाय.
हाय
आता गाडी घेतलेली आहे आम्ही.
बोल बोल, काय काय घेतले हो?
हा? गाडी गाडी घेतलेली आहे आम्ही, आता घरी जातो.
तिला झोप आली.
तुला काय केलंय?
रणवी ऐकर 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 हाय. झोप आहे तिला, झोप आहे. आता गाडी काढतो आणि सरळ आता खारपाडला तो खारपाडची पूजन बिजन करू. तर चला. साप बघा, साप गाई, साप बघा, साप बघा, ती बघा, तो बघा, तो बघा चाललाय. योगा योगा, तो बघा, तो बघा, त्या इथून येईल, इथून येईल. आला का? आला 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 आला. योगा गाईच, तो बघा, तो बघा चाललाय बघा. पाठी पिटला, पाठी पिटला. हाय हाय, तो बघा गेला बघा, गेला बघा, चाललाय बघा. आतमध्ये घुसला, आतमध्ये घुसला गाईच, आतमध्ये गेला. नाही त्या इशूच आहे, त्या इशूच आहे, सेफ्टी आहे त्याची. होय ताई ना दिसला, त्याच्या गेलाय.
इकडे ये ना, इकडे येईन. उलटा येईन, येईन उलटी. भाऊ धावता नाही येईन, तुझं फाशी येईन आपल्या अंगावर. त्याला माझं फिरत नाही.
आला आला, इथं झाला, इथं झालाय. योगा योगा गाईच, योगा
अरे बचाला.
योगा योगा, कसं चाललंय बघा, कसं चाललंय बघा. धरा याला, धरा. <laughs> गेला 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 गाईच, गेला. पळाला पळाला.
गेले आता बाहेर गेले, आता काही बरं बरी काढली ते.
कसला मोठा होता काहीच. एकदा दिसला तो इथून जाताना काहीच, इथून जाताना दिसला तो कंप्लेट विजय झाड. काय होतं काय माहित, सापाचं नाव नाही मला माहित. बेकार मजा आली.
इथं साप आलेला आहे, साप आलेला होता.
कसला गेला तो. आता निघलो आणि घरात आला तर चला.
फायनली घरा पोचलो आणि आता पूजन चालू आहे इथं, बघूया. आणि योगा आणि तुम्ही त्याच करा. तुला पाहिजे पाहिजे का?
तुला पाहिजे? मामाला हसून दाखव.
हा?
ए मामाला हसून दाखव.
<laughs> टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा कर.
मारते तर तुला ते मारतय.
काय चाललंय?
चल पूजन करायला. हे मितांश,
वहिनी चहा ठेवायला पहिला.
तर चला माझं पूजन चालू आहे. तर पूजन करायला घेतलंय गाडीचा आणि आता चालू आहे पूजन. चला.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळांची. जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी
बिगड़ी बनाना. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गंगण.